कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग रत्नागिरीचे माजी खासदार विनायक राऊत यांनी रत्नागिरीमध्ये पत्रकारांशी संवाद साधला असता भाजप नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्याकडून ठाकरे यांच्याशी बोलण्यासाठी संपर्क साधण्याचे प्रयत्न केले जात आहेत. तसेच भाजपाकडून आम्हाला ऑफर येतात, पण निवडणुका महाविकास आघाडी म्हणूनच लढू, असे माजी खासदार विनायक राऊत यांनी सांगितले आहे.
अशा वावड्या उठवणारे, कंड्या पिकवणारे सध्या आपल्या लोकशाहीमध्ये खूप आहेत, त्याच्यापैकी एक आहे ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि devendra fadnavis यांची चर्चा गुप्तगुपणे होऊ शकत नाही. आज सुद्धा जर म्हटलं तर नरेंद्र मोदी चर्चेला कधीही तयार आहेत, अमित शहा चर्चेला कधीही तयार आहेत, त्यामुळे devendra fadnaviसांशी गुप्तगू करण्याची गरजच काय आहे? त्यामुळे अशा या वावड्या पिकवणाऱ्या बातम्यांकडे लक्ष देण्याची आवश्यकता नाही. हे भारतीय जनता पक्षानेच सोडलेलं पिल्लू आहे ते, आणि त्यांनीच अशा पद्धतीच्या कंड्या पिकवायच्या, उद्धवजींच्या बाबत संभ्रम निर्माण करायचा म्हणून ह्या सोडलेल्या बातम्या आहेत. त्यांनी ऑफर ते देण्याचा खूप प्रयत्न करतात, पण कोणत्या परिस्थितीमध्ये भाजपशी यावेळेला संबंध नाही म्हणजे नाही. जी महाविकास आघाडी आहे त्यांच्याच महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका लढवल्या जातील आणि मला खात्री आहे 1001% महाविकास आघाडी ही राज्यामध्ये सत्तेमध्ये येणार एवढं 100%.
सिंधुदुर्ग रत्नागिरीचे माजी खासदार विनायक राऊत यांनी रत्नागिरीमध्ये पत्रकारांशी संवाद साधत असताना माजी खासदार विनायक राऊत यांनी रत्नागिरीसाठी उबाठाचे उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे उमेदवार असल्याचे सांगितले.
तसं पाहिलं तर कोकणातल्या जो युतीचा वाटपाचा जो फॉर्म्युला आहे त्याच्यामध्ये चिपळूण सोडलं तर बाकी सर्वच जागांवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आहेत, क्लेम आहे. चिपळूणमध्ये मागच्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार असल्यामुळे ती जागा अद्यापही चर्चेमध्ये आहे, पण बाकी सर्व जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. आज तरी आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे सक्षम असे उमेदवार आहेत. इथे तुमच्यासमोर बसलेले आहेत, एक राजू महाडिक आहेत, उदय बणे आहेत, पंड्याशेठ साळवीसुद्धा इच्छुक होते, पण ह्या ज्येष्ठ जे नेते आहेत त्यांच्यासाठी त्यांनी माघार घेतलेली आहे आणि मला खात्री आहे या दोघांपैकी एक उमेदवार आपल्या पक्षाचा असेल. इतर पक्षातून कोण येत आहेत ते माझ्या कानावर तशी काही बातमी नाही आहे. चर्चेत नावं असणं असं क्रम खूप वेळा होतं, पण आमच्या पक्षामध्ये हे दोन उमेदवार सक्षम आहेत आणि नक्कीच ते उदय सामंत यांचा पराभव करू शकतात, यावर आमचा 100% विश्वास आहे.